मनोज जरांगे पाटलांचा धनंजय मुंडेंना इशारा. देशमुख कुटुंबाच्या केसालाही धक्का लागला तर धनंजय मुंडेंना रस्त्यावरही फिरू देणार नाही. तुम्ही लोकांना मारून आरोपींना घरात लपवून ठेवता. सगळे आरोपी पुण्यातच कसं काय सापडायला लागले? याचा अर्थ सरकारमधील मंत्री आरोपींना सांभाळत होते. सरपंच Santosh Deshmukh यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी परभणी जिल्ह्यात मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चात जरांगे पाटलांनी धनंजय मुंडेंचं नाव घेत जोरदार हल्लाबोल केला. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
आपलं ना डायरेक्ट नाव असतं, आपलं ते दाटूमुठी नाव नसतं त्यांच्यासारखं आकान बोकान हाकीनन फाकीनन. आपण असल्या अंदाजे नाव नाही घेत. उलसिक सापाडा की डायरेक्ट नाव, आणि त्यांनी मध्ये नाही टाकला की त्याला आम्ही राज्यातच नाही फिरून देत. हा, त्याला राज्यात फिरून देत नाही. तो फक्त थोडा बी तो धनंजय मुंडे याच्यात सापडू द्या किंवा क्ल्यू मिळू द्या, याला राज्यातच फिरू देत नाही आपण. यांना सुट्टीच नाही. आता तुम्ही धनंजय देशमुखला धमक्या देता, माधुरी अवलाद आहे का तुमची? मी आतापर्यंत नाव घेऊन कधी बोललो नाही, कारण माझा स्वभाव आहे, मला काहीतरी कुणकुण लागल्याशिवाय मी कोणाच्या वाटा जात नाही. पण यापुढं आमचे संतोष भैया तर आता गेलेतच, पण यापुढं जर त्यांचे कुटुंबीय आणि धनंजय भाऊ देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियाला जर धक्का लागला तर धनंजय मुंडेला रस्त्याने सुद्धा फिरून देणार नाही. आमचा एक भाऊ गेला, तो आता आम्ही सहन केला. या मुंड्याचं आणि फिंड्याचं आम्ही तोंडावर नाव सुद्धा घेतलं नाही हरामखोर अवलादीचं. पण जर देशमुख कुटुंबियांना जर यापुढे त्रास झाला तर एकाला सुद्धा रस्त्यानं फिरू देणार नाही. आणि परभणीकरांच्या सगळ्या बांधवांना आज सांगतो, इथून पुढच्या काळात जर त्रास झाला, परळी असो कोणा बीड जिल्हा असो, इथल्या आपल्या समाजाला जर त्रास झाला तर परभणी आणि पलीकडून धाराशिव यांना घरात घुसघुसू आणायचं. जर इथून पुढे यांनी लोकाला आता त्रास दिला तर परभणी जिल्हा आणि पलीकडून धाराशिव एकदा यांना बघायचंच. माझा हे बघा, मी असलं कधी बोलत नाही, पण व्यासपीठावर एवढे जमलेत सगळ्या पक्षाचे नेते, आमदार, खासदार. ज्या वेळेस अस्मितेचा विषय येतो, जर माणसाचे मुर्देच पडायला लागले तर हे सहन होत नाही. आम्हाला माज नाहीये, आम्हाला मस्ती पण नाही. जर तुम्ही आमचे लेकरं उघड्यावरती पाडायला लागलात, आज काय दशा आहे कुटुंबाची, कसं जगायचं त्या पोरीनं आणि त्या पोरानं?
तुम्ही जर आमचे लोक मारून जर तुम्ही तुमचे आरोपी घरात लपून ठेवता, यांना पुण्यात नेमकं सांभाळा कोणी? सगळे आरोपी पुण्यातच नेमके कसे सापडायला लागले? सगळेची सगळे आरोपी हे पुण्यातूनच सापडतात. याचा अर्थ तुमच्या सरकारमधले मंत्रीचे आरोपींना सांभाळायला लागलेत. या खंडणीमधल्या आरोपींना आणि हत्येतील आरोपींना या दोघांची नार्को टेस्ट झाली पाहिजे आणि त्यांना सांभाळणाऱ्या सगळ्यांना सह आरोपी केला पाहिजे. हे फाशी तर होणारच आहे. फाशी जर नाही झाली ना, मग आता कोणतरी म्हणले, मला वाटतं खासदार का कोण म्हणले की चार्जशीट कच्च होईल. सरकारचं ऐकून आणि तिथल्या मंत्र्याचं ऐकून जर का चार्जशीट कच्चं झालं आणि त्याच्यातला एक बी आरोपी जर बाहेर आला की मंत्री गोट्याने हाणलाच. आता तुम्हाला हीच भाषा कळती. आता आमचा नाविलाज आहे, आम्ही करतो तो जातीवाद म्हणताय. संतोष भैया देशमुखांना जर आम्ही न्याय मागितला तर आम्हाला जातीवादी म्हणता. ही तुमची कोणती भाषा आहे? हे नवीन षडयंत्र सुरू झालंय. आपण जर संतोष भैयाकडून बोललो, आपल्याला म्हणते हे जातीवाद करायला लागले. हे तुम्ही नवीन शब्द आणि षडयंत्र आणलंय. आम्ही संतोष भैयाकडून बोललो की आम्ही जातीवादी, आणि तुम्ही आरोपीला सांभाळतात ते काय? तुम्ही आरोपीला गाड्यात घेऊन पळतात ते काय? आणि संतोष भैयाला क्रूरपणे तुम्ही मारलं तो जातीवाद नाहीये का? आम्ही आरक्षण मागितलं की आम्ही जातीवादी, आणि तुम्ही कोणाचाही वरबडून खाताय मग तुम्ही जातीवादी नाही. यांना काय म्हणायचं ते म्हणू द्या. इथून पुढच्या काळात आपण सावध राहा. जर या समाजावर अन्याय व्हायला लागला तर आपल्याला सुद्धा गावात यांना घरात घुसून बाहेर काढावं लागणार आहे. नाविलाज आहे आपला, आपला नाविलाज आहे. आपल्या लेकराचे जर तुकडे होणार असले तर सहन करायची सुद्धा काही परिसीमा असती. कोणते मराठी आहेत आपण? आपणच आता संयम का बाळगायचा? जर पुढच्या काळात आपल्या समाजावरती आणि माता माऊलीवरती हल्ले झाले तर उत्तर जशाला तसाच द्यायचा. आपण हटायचं नाही. समाज जगणार नाही, तुम्हाला सांगतो, आपण साथ दिली नाही तर. आपण जर आपल्या समाजाच्या पाठीशी खंबीर उभा राहिलं नाही तर आपला समाज जगणार नाही. ठामपणाने उभा राहा. ते संदीप क्षीरसागर ओबीसीचे कचा कच घोडेला इथे.
होऊन जाऊ द्या. त्या अण्णाला तर सुंबरच नाही राहिलं. ते तर असं खेची देत, वेगळंच खेची देत. कसलं गण असल्याच पाहिजेत राव. हे असाचा विषय नाही. हे असलेच पाहिजेत. यांच्या मुंडक्यावर पाय देणारे असलेच पाहिजेत. यालाच मराठे म्हणतात. जो आमदार तो कुठल्याही पक्षाचा असू द्या, महायुती असू द्या नाही तर mahavikas aghadi असू द्या, जो आपल्या बाजूना बोलन या महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी त्याच्या पाठीमागं ठाम उभं राहायचं, त्याला उघडं पडू द्यायचं नाही. नेतृत्व फितृत्व जाऊ द्या खड्ड्यात तिकडं. समाजाच्या बाजूनं त्यांनी तापद देऊन दे डबल, मग त्यांना कचका कळन परभणी कशाला म्हणतात आणि धाराशिव कशाला म्हणतात. हा, दांडे मूळच तर मागं सरकत नाहीत. मग आम्ही हा यांना करू देच आता. यांनी फक्त देशमुख कुटुंबियाला डबल त्रास द्याऊ द्या, मग यांना कचका सांगूच आता. यांना त्याचा थोडं सापडून द्या, त्याला थोडं सापडून द्या, त्याला सुद्धा वाजवतो मी, त्यालाही सोडित नाही. आपलं ना डायरेक्ट नाव असतं, आपलं ते दाटूमुठी नाव नसतं त्यांच्यासारखं आकान बोकान हाकीनन फाकीनन. आपण असल्या अंदाजे नाव नाही घेत. उलसिक सापडा की डायरेक्ट नाव, आणि त्यांनी मध्ये नाही टाकला की त्याला आम्ही राज्यातच नाही फिरून देत. हा, त्याला राज्यात फिरून देत नाही. तो फक्त थोडा बी तो धनंजय मुंडे याचा सापडू द्या किंवा क्ल्यू मिळू द्या, याला राज्यातच फिरू देत नाहीत आपण. यांना सुट्टीच नाही आता. तुम्ही धनंजय देशमुखला धमक्या देता, माजुरी अवलाद आहे का तुमची? त्या बिचाऱ्याचा भाऊ गेलाय, त्या लेकीच्या डोळ्यात पाणी. तपासात तुमच्या जातीचे अधिकारी हस्तक्षेप करायला लागलेत, म्हणून ते धनंजय देशमुख बिचारा रात्रंदिवस मोटरसायकलवर हिंडताय. आपल्या भावाला न्याय मिळाला पाहिजे म्हणून तो वन वन फिरताय साडूला घेऊन. तुम्ही त्याला धमक्या देता. देशमुख कुटुंब एकटं नाही, या राज्यातला सगळा मराठा समाज देशमुख कुटुंबाच्या पाठीशी आहे आणि वेळ पडली तर दांडे घेऊन ये. तुम्ही हक्काचं काम नाही. तो तुमचा एकट्याचा भाऊ नाहीये, तो आमचा सगळ्यांचा भाऊ आहे. ज्या दिवशी तुम्हाला अडचण वाटल त्या दिवशी जर कायद्याने न्याय दिला नाही तर हा मनोज जरांगे आणि व्यासपीठावर बसलेले आणि समोरच्या सगळे मराठे तुमच्या भावाला नक्की न्याय देणार. ही शब्द आहे आमचा तुम्हाला. आम्ही फक्त कायद्याला मानतो.
कायदा सुव्यवस्था शांतता राहिली पाहिजे म्हणून आम्ही शांत आहेत. आणि मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला, त्या शब्दावर एक मराठी शांत आहेत. सगळ्याला फासावर लटकवतील, एकही सुटणार नाही, सगळे आरोपी पकडले जातील, हे शब्द आहे त्यांच्या कुटुंबाला. ही जर त्यांनी पुरा केला नाही तर मग त्यांनाही नाही केल्यावर सांगू आपण मराठी काय असतो. तर आपल्यापाशी कोणाची गय केली जात नाही.
यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.